Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त आणि चटपटीत असं पायासुप बनवलं आहे. पावसामुळे आपल्याला सर्दी, पडसे, खोका असे आजार सध्या जाणवायला लागलेले आहेत. हे आजार जास्त वाढू नयेत म्हणून आरोग्याची काळजी घेतलेली बरी असते. म्हणून मी खास मुलांसाठी आज पायासुप बनवलं आहे. पावसाळ्याच्या या दिवसामध्ये पायासुप पिणे हे खूप फायदेशीर राहते, त्यामुळे मुलांना लवकर आजार वगैरे होत नाहीत. आणि आता थोड्या दिवसातच शाळा सुरू होणार आहेत, त्यामुळे मुलांची काळजी घेणे हे गरजेचेच आहे. मुलांसोबतच आपण आपली काळजी घ्यायला हवी, म्हणून मी हे पायासुप बनवलं आहे. मुले जेवढे पितात तेवढं हे पायासुप आपल्याला आपल्या आरोग्यासाठीही उपयोगी असतं. चला तर मग झटपट अशी रेसिपी पाहून घेऊयात. या ठिकाणी मी या पायापासून दोन पदार्थ बनवलेले आहेत. सर्वात प्रथम जे पाय आहेत ते आणले आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून काढले आहेत. हलकंसं कोमट पाणी पाय पायासूपचे जे पाया आहेत ते स्वच्छ करण्यासाठी वापरायचं आहे. म्हणजे पाया जे आहेत ते छान स्वच्छ असे होतात, केस पायावरती राहणार नाही याची काळजी घ्यायची. तर आता पुढची स्टेप करूयात. या ठिकाणी मी थोडासा कांदा छान परतून घेतला आहे. तेल अगदी कमी वापरलेलं आहे. थोडंसं लसूण टाकला आहे आणि कढीपत्त्याची भरपूर सारी पाने टाकली आहेत आणि हळद जी आहे ती भरपूर टाकलेली आहे. कांदा वगैरे छान असा परतला गेला की मग स्वच्छ करून घेतलेले पाया जे आहेत ते यामध्ये ॲड करायचे आहेत. पाया सूप बनवण्यासाठी शक्यतो कुकरचाच वापर करायचा आहे. कुकरमध्ये हे जे पाया सूप आहे ते पटकन शिजलं जातं, म्हणून या ठिकाणी कुकरचा वापर केला आहे. पण कुकरचा वापर करत असताना काळजी एक घ्यायची आहे की यामध्ये पाणी जे आहे ते थोडंसं वापरायचं आहे, खूप जास्त पाणी वापरायचं नाही, म्हणजे ते पाणी बाहेर येत नाही. पाया टाकून घेतल्यानंतर ते पाया व्यवस्थित या हलक्याशा मसाल्यामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आहेत. पाया परतले गेले की मग खूप छान असा फ्लेवर येतो आणि त्यानंतर यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. गरमच पाणी ॲड करायचं आहे, थंड पाणी ॲड करायचं नाही. तर या ठिकाणी साधारणपणे मी दीड ग्लास एवढंच पाणी ॲड केलं आहे. अर्ध्यापेक्षा जास्त कुकर रिकामा राहील याची काळजी घेतली आहे, कारण आपण जर खूप पाणी ॲड केलं तर सर्व पाणी वर जातं आणि आपलं जे सूप आहे ते वायाला जातं. किंवा असं न करता तुम्ही मोठ्या कुकरचाही वापर करू शकता. पाणी ॲड केल्यानंतर आता मी चवीनुसार मीठही ॲड केलं आहे. दोन चमचे किसलेल्या खोबऱ्याचा जो किस आहे तो टाकला आहे. हा किस बारीक करूनच टाकला आहे आणि फ्लेवर जो आहे सूपला तो थोडासा छान आणि मस्त असा येतो. एकदा सर्व सूप व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. अतिशय मंद गॅसवरती आपल्याला याच्या दहा ते बारा तरी शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
काय काय
दहा ते बारा शिट्ट्या मंद गॅसवरती व्हायला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटाचा तरी वेळ जातो.
बर
पण सूप आपले खूप छान मस्त होते. तुम्ही पाहू शकता आपले छान सूप जे आहे ते पिवळे धमक असे मस्त झालेले आहे आणि टेस्टला तर खूपच छान असे झालेले आहे.
गर्मी
काही बच्चे असे असतात की जे सूप खात नाहीत, त्यांच्यासाठी हा पुढचा प्रकार. एका पातेल्यामध्ये मी हलकंसं तेल टाकून घेतलं आहे, एक चमचा जिरे टाकले आहेत, थोडासा कांदा आणि थोडंसं थोडासा लसूणही टाकला आहे आणि थोडेसे कढीपत्त्याचे पाने टाकले आहेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत आणि हे मिश्रण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला या पाया सूपमध्येच हलकासा असा राईस बनवून घ्यायचा आहे. जे मुले पाया सूप पित नाहीत ते राईस जो आहे तो आरामात खातात. आणि या ठिकाणी मी साधारणपणे शंभर ग्रॅम एवढा तांदूळ जो आहे तो छान धुवून स्वच्छ करून ठेवला होता. हलकीशी फोडणी झाली की यामध्ये हा तांदूळ ॲड करायचा आहे. अर्धा ग्लासच या तांदळामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि आता आपण जे पाया सूप करून ठेवला आहे त्या पाया सूपपैकी जे वरचं वरवरचं जे सूप आहे तर ते अर्ध सूप मी घेतलं आहे. अर्ध सूप जे आहे ते आपल्याला या राईसमध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि बाकीचं जे राहिलेले सूप आहे ते गरमागरम इतर सदस्यांना सर्व करायचं आहे. जेवढं हे सूप दिसायला सुंदर दिसतं त्याहीपेक्षा ते खायला खूप टेस्टी आणि खूप भन्नाट लागतं. वरून थोडा थोडासा कोथिंबीरीचा वापर केला तर काही हरकत नाही, पण आज माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मला कोथिंबीरीचा वापर नाही करता आला. पण सूप खूपच भन्नाट असे झाले होते. हे सूप आपण फ्रीजमध्ये स्टोअर करूनही ठेवू शकतो. जेव्हा गरज वाटेल तेव्हा गरम करून गरम करून त्याचे सेवन करू शकतो. तर अर्धे जे सूप आहे काढून ठेवलेले ते सर्व सूप मी या पातेल्यामध्ये टाकून घेत आहे. आणि आता आपल्याला हा राईस जो आहे तो मस्त असा शिजून घ्यायचा आहे. सूपमध्ये शिजवलेला हा राईस जो आहे तो खायला खरंच खूप टेस्टी आणि खूप भन्नाट असा लागतो. राईस बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही, अतिशय कमी वेळेमध्ये आपला हा राईस बनवून तयार होतो. तर साधारणपणे पाच ते सहा मिनिटांमध्ये माझा हा राईस बनवून तयार आहे. हाही राईस आपल्याला गरमागरमच सर्व करायचा आहे. ज्यांना सूप प्यायचे आहे त्यांना सूप पिऊ द्यायचे आहे, ज्यांना सूप जमत नाही त्यांना राईस तरी खाऊ घालायचा आहे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय, धन्यवाद.